नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले इतिहास विषयाचे एकूण दोनशे पन्नास एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया M C Q police भरती इतिहास. एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? रमाबाई रानडे यांनी एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन संस्थेची स्थापना केली. पुण्यात मुलींची पहिली शाळा महात्मा फुलेंनी केव्हा सुरू केली? अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. चुकीची जोडी ओळखा. चले जाव चळवळ एकोणीसशे पस्तीस. Poverty and Un-British Rule in India हा प्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिला? Poverty and Un-British Rule in India हा प्रसिद्ध ग्रंथ दादाभाई नौरोजी यांनी लिहिला. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये सेनापती बापट या नावाने ओळखल्या जाणाऱ्या नेत्याचे पूर्ण नाव काय होते? भारताच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये सेनापती बापट या नावाने ओळखल्या जाणाऱ्या नेत्याचे नाव पांडुरंग महादेव बापट होते. भारतीय असंतोषाचे जनक कोणास संबोधतात? लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हणतात. भारतात रेल्वेची सुरुवात कधी झाली? भारतात रेल्वेची सुरुवात अठराशे त्रेपन्नमध्ये झाली. एकोणीसशे पाच साली कशाची फाळणी झाली? एकोणीसशे पाच साली बंगालची फाळणी झाली. पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? पहिले महायुद्ध इसवी सन एकोणीसशे चौदामध्ये सुरू झाले होते. जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या कोणत्या किताबाचा त्याग केला? जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सर या किताबाचा त्याग केला. भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण? भारतातील भूदान चळवळीचे जनक विनोबा भावे हे आहेत.
खालीलपैकी कोणत्या दोन ठिकाणांच्या दरम्यान भारतातील पहिला रेल्वे मार्ग तयार केला गेला? मुंबई ठाणे या दोन ठिकाणांच्या दरम्यान भारतातील पहिला रेल्वे मार्ग तयार केला गेला. भारतात कोणाच्या काळात रेल्वेची सुरुवात झाली? भारतात लॉर्ड डलहौसी यांच्या काळात रेल्वेची सुरुवात झाली. लॉर्ड डलहौसी यांच्या काळात रेल्वेची सुरुवात झाली. डॉक्टर आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कोठे केला? डॉक्टर आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. शिवाजी महाराजांचे आजोळ कोणत्या जिल्ह्यात आहे? शिवाजी महाराजांचे आजोळ बुलढाणा जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सव कोणी सुरू केला? लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीला सर्वप्रथम भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाला? धोंडो केशव कर्वे यांना महाराष्ट्रातील सर्वप्रथम भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाला. अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दल पहिले स्वातंत्र्य युद्ध असे उद्गार कोणी काढले? वि दा सावरकर यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दल पहिले स्वातंत्र्य युद्ध असे उद्गार काढले. कमवा व शिका ही मूळ योजना कोणी चालू केली? भाऊराव पाटील यांनी कमवा व शिका ही मूळ योजना चालू केली. छत्रपती शिवाजी महाराज यांचे अष्टप्रधान मंडळाचे सेनापती कोण होते? छत्रपती शिवाजी महाराज यांचे अष्टप्रधान मंडळाचे सेनापती हंबीरराव मोहिते हे होते. खालील पेशव्यांचा त्यांच्या कालखंडानुसार योग्य क्रम लावा. दोन तीन एक सहा पाच चार. दोन मोरोपंत पिंगळे, तीन बाळाजी विश्वनाथ, एक बाळाजी बाजीराव, सहा माधवराव, पाच नारायणराव, चार सवाई माधवराव.
शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिले आहे. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? यशवंतराव चव्हाण हे संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. राजा पंचम जॉर्ज व राणी मेरी यांच्या स्वागतास्तव मुंबई येथे गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार बांधण्यात आले. खालीलपैकी कोणत्या वर्षी बांधले? राजा पंचम जॉर्ज व राणी मेरी यांच्या स्वागतास्तव एकोणीसशे अकरामध्ये मुंबई येथे गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार बांधण्यात आले. आचार्य विनोबा भावे यांचा आश्रम कोठे आहे? आचार्य विनोबा भावे यांचा आश्रम पवनार येथे आहे. शनिवारवाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला आहे? शनिवारवाडा बाजीराव पेशवे यांच्या कारकिर्दीत बांधला गेला आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशी साली झाली. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी असलेली वडू हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? छत्रपती संभाजी महाराजांची समाधी असलेले वडू हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात आहे. सातारा जिल्ह्यातील प्रतिसरकारची स्थापना कोणी केली? क्रांतिसिंह नाना पाटील यांनी सातारा जिल्ह्यात प्रतिसरकारची स्थापना केली. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार plus big M C Q प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.